पालघर जिल्ह्यातील पालघर, मनोर, केळवे, सफाळे, बोईसर या भागात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असून याचा परिणाम रस्ते वाहतुकीवर सुद्धा होताना दिसत असून पालघर मनोर रोडवरील गोवाडे येथे सध्या रस्त्यावर पुराचे पाणी आले असून वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. तर जिल्ह्यातील शहरी भागातही अनेक ठिकाणी पावसाचे पाणी भरल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.